नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, तर त्याचे आज हे पार्सल आपण महिलांसाठी महिलांना घरी पाठवत आहोत. ज्या महिलांनी आपल्या याच्यात जॉईनिंग केली आहे, तर आता आपण जे साडेपाच हजाराची जॉईनिंग केली जॉईनिंग केली होती, तर त्याच्यासाठी आपण हे जे पार्सल पाठवत आहोत, तर हे जे पार्सल आहे, तर याच्यामध्ये हा हे अशा प्रकारचं चिप्स मशीन जे मी आपण गिफ्ट देणार होतो, तर ते चिप्स मशीन पण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर चिप्स मशीन आणि एक किलोचा कॉटन आणि त्याच्यावर आहे ना हे असे सॅम्पल पाठवले जातात तुम्हाला. ह्या फुलवाती आहेत, ह्या वस्त्रमाळ आहेत आणि ह्या समय ह्या समईवाती आहेत. हे अशा प्रकारे तुम्हाला हे पाठवलं जातं. हे तिन्ही पण असे सॅम्पल तुमच्या ह्याच्यात टाकले जातात. जे तुम्हाला चांगल्या पद्धतीत जमतं ते तुम्ही करायचं असते. तसंच हे पुण्याचं आहे, पुणे आळंदीचं आहे. आणि हे जे आहे तर हे पण पुण्याचंच आहे, नारायणगाव येथे एका त्यांनी जॉईनिंग केलेली होती, त्यांचं हे पार्सल आहे. आणि हे जे आहे तर हे पंढरपूरला आहे. तर हे या ताईंनी आपल्याकडं तीन हजार रुपये भरून जॉईनिंग केली होती, तर या ताईंना आपण हा एक किलोचा कॉटन देतो आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे सॅम्पल आहेत, हे तिन्ही प्रकारचे सॅम्पल हे पण आपण यांना देतो आहे की महिलांना करण्यासाठी सोपं गेलं पाहिजे की अशा पद्धतीत हे करायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीत आपण हे पार्सल ज्या महिला जॉईन होतात आपल्याला एक साडेपाच हजार रुपये भरून आणि तीन हजार रुपये भरून, तर त्यांच्यासाठी आपण हे पार्सल तयार केलेले आहेत. तर हे पार्सल आता कर्नाटक, पुणे आणि नारायणगाव आणि पंढरपूर येथे चालले आहेत. आणखी काही पार्सल तयार होत आहेत, त्याचाही मी व्हिडिओ टाकणार आहे. नमस्कार, धन्यवाद.